शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहिजे आहे ई पीक पाहणीद्वारे आपल्या पिकाची नोंद आपण आपल्या उतार्यावर कशा पद्धतीने लावून घेऊ शकतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ई पीक पाहणी ही ॲप प्ले स्टोअरवरून तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर सध्या चार पॉईंट झिरो व्हर्जन हे चालू आहे. तुमच्याजवळ जे ॲप असेल सध्या जुनं पहिलं तर तीन व्हर्जन किंवा तीन पॉईंट आठ व्हर्जन आहे, त्याच्यामध्ये ऑगस्टपासून जी नोंदणी सुरू झाली आहे ती तुमच्या दाखवत नसणार आहे. त्यासाठी तुम्हाला नवीन जे व्हर्जन आहे चार पॉईंट झिरोचं ते व्हर्जन तुम्हाला अपडेट करायचं आहे. त्यासाठी आपण करतो ई पीक पाहणी हे ॲप ओपन करू. बघा इथे ठिकाणी खाली दाखवते बघा ई पीक पाहणी डी सी एस चार पॉईंट झिरो व्हर्जन. ओके, तर तुम्हाला आता काय करायचं आहे, तुमच्यापाशी अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर तुम्हाला नवीन खातेदार नोंदणी करायची असेल तर ह्या नवीन खातेदार नोंदणी यावर क्लिक करायचं आहे. आपणास नवीन खातेदार निवडायचं आहे का, होय म्हणून आपण या ठिकाणी त्या ठिकाणी बघा आपल्याशी माहिती येते. जर नसेल तर नवीन खातेदार नोंदणी यावर क्लिक केलं तर तुमच्यापाशी मग ते समजा आपण त्याच पद्धतीने आपण जुन्या पद्धतीने जाऊ. नवीन खातेदार नोंदणी ह्या ठिकाणी पुणे विभाग आपला नि-, जिल्हा निवडायचा, तालुका निवडू आपण आणि ज्या गावात तुमची जमीन आहे ते तुम्हाला गाव निवडायचं आहे. हा खूप महत्त्वाचा ह्यामधला पॉईंट आहे. ओके, ते गाव आपण निवडलं आणि ॲरो बटनवर क्लिक केलं. या ठिकाणी गट नंबरवर क्लिक करायचं आणि जो आपला गट नंबर आहे त्या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि खाली शोधा ऑप्शनवर क्लिक करायचं. या ठिकाणी आपलं नाव आलं, आपण ह्या ग्रीन ॲरो क्लिक करू. भाषा गट नंबर ही सर्व आपली माहिती आली. ग्रीन ॲरो क्लिक करा. तुमचा खाता क्रमांक सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाला आहे, ठीक आहे, यावर क्लिक करायचं आपल्याला. या ठिकाणी आता काय खाते क्र-, खातेदाराचे नाव त्या निवडा, यावर क्लिक करायचं आपल्याला. या ठिकाणी आपल्या खाली नाव येतं, त्या नावावर क्लिक करायचं. पुन्हा ह्या ग्रीन ॲरोवर क्लिक करायचं आपल्याला. तर आता अशा पद्धतीचं आपलं पेज दिसेल, त्यात पीक माहिती नोंदवा, त्या नोंदवावर क्लिक करायचं आपल्याला. तर खाते क्रमांकावर क्लिक केलं तर खाली आपला जो दोनशे अठ्ठावन्न तो आपोआप येतो, गट क्रमांक आपोआप येतोय, जमिनीचं क्षेत्र आपलं काय आहे ते सर्व माहिती येते. हंगाम आपण खरीप हंगामासाठी करतोय. पिकाचा वर्ग निवडा, तर निर्भीड आपण एकच पीक घेतलं या ठिकाणी. अं, नंतर काय पीक कुठलं फळ पीक आहे का पीक आहे, तर पीक आहे आपलं. तर पिकांची कुठलं पीक आहे आपलं कांदा पिकासाठी आपण करतोय. आपण संपूर्ण क्षेत्रावर कांदा लावले आहे, त्यामुळे आपण पूर्ण क्षेत्र भरा. जर तुम्ही दोन्ही एक तुमच्या क्षेत्रापैकी तुम्ही काही क्षेत्रावर लावलं असेल तर तुम्ही ते क्षेत्र टाईप करू शकता. आपण पूर्ण क्षेत्रावर केल्यामुळे आपण पूर्ण क्षेत्र यावर क्लिक करणार आहोत. जलसिंचनाचे साधन विहीर करणार आहे, विहीर आहे आपल्याकडे. सिंचन पद्धती ठिबक सिंचन आहे आणि लागवड कधी केली आपण तर जुलैच्या तीस जुलैला केली ते, म्हणून आपण ते निवडणार. पुढे जा यावर क्लिक करायचं आपल्याला.
आता ज्यावेळेस आपण पहिल्या वेळेस केलं होतं त्यावेळेस आपण घरून केल्यामुळं ह्या ठिकाणी जो अंतर आहे तो जास्त दाखवून कदाचित आपल्याला. तर जी पी एस अचूकता पाच पॉईंट हे तर आपण अद्ययावत करू ही आणि पुढे जा यावर क्लिक करू आपण. तर छायाचित्र घ्यायचे आपल्याला दोन या ठिकाणी. आता मध्यापासूनचे अंतर खूप दाखवते कारण त्यावेळेस आपण घरून केल्यामुळं या ठिकाणी दाखवत आहे. तर आता ठीक आहे यावर क्लिक करू आपण आणि सध्याचे फोटो आपण घेणार आहोत. तसा दुसरा पण फोटो घ्यायचा आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला दोन फोटो घेतले. त्यानंतर हे टिक क्लिक करायचं आपल्याला. ही चौकोन बॉक्समध्ये क्लिक क्लिक करायचं आपल्याला. वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करीत आहे आणि पुढे या बटनावर क्लिक करायचं. आता पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे, ठीक आहे यावर क्लिक करायचं. तर तुम्हाला पीक माहिती पहा यामध्ये जर तुम्ही गेला तर या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला यामध्ये पाहायला मिळत आहे. बघा, गट क्रमांक काही सर्व त्या ठिकाणी ते. जर तुम्हाला यामध्ये काही दुरुस्ती करायची वाटली तर तुमच्याजवळ अठ्ठेचाळीस तास आहेत, म्हणजे दोन दिवस येतं, ते तुम्ही दुरुस्ती करू शकता किंवा नष्ट करू शकता आणि चुकली असेल माहिती तर पुन्हा भरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ई पीक पाहणीवर आपल्या पिकांची माहिती किंवा जलसिंचनाचे साधन असलेले किंवा चालूपड जमीन असेल हे तुम्ही नोंदवू शकता सर्व. तर अशा पद्धतीने आपल्याला ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तर लक्षात राहू द्या की ई पीक पाहणी जी व्हर्जन आहे चार पॉईंट झिरो व्हर्जन आहे, त्यामध्ये ही माहिती सर्व दिसते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, चॅनल इतरांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि ई पीक पाहणी लवकरात लवकर ते शेतकरी करून घेतील. तर आता जी नवीन पीक विमा योजना आली त्यामध्ये ई पीक पाहणी करणे कंपल्सरी केले आहे. त्यामुळे तुम्हाला पीक पाहणी करावंच लागणार असेल तरच तुम्हाला त्याचं अनुदान मिळू शकतो पिकाचं. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येतं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.